नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हे पदार्थ खाण्यास विसरू नका, अन्यथा साखर नियंत्रणाबाहेर गेली नसती. मूत्रपिंडे, डोळे सर्व धोक्यात असतील. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी साखरेचे रुग्ण असाल तर आजच्या दिवसाचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिलाच पाहिजे, कारण बऱ्याच वेळा आपण साध्या दिसणाऱ्या पण आतून रक्तातील साखर वाढवणाऱ्या गोष्टी विषासारख्या खातो. आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे या गोष्टी हळूहळू प्रभावित होतात. अहवाल बिघडतो तोपर्यंत शरीराचे खूप नुकसान झाले आहे. आज आम्ही तुम्हाला सात अशा गोष्टी सांगणार आहोत ज्या साखरेच्या रुग्णांनी खाण्यास विसरू नये. जर तुम्हाला तुमची रक्तातील साखर नियंत्रणात ठेवायची असेल, जर औषधे कमी असतील, डोळे, मूत्रपिंड, पाय सुरक्षित असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या व्हिडिओची सुरुवात जास्त विलंब न करता करूया. मित्रांनो, माहिती खूप उपयुक्त आहे म्हणून व्हिडिओ अजिबात सोडू नका. नंबर एक, पांढरी साखर. प्रथम आपण पांढऱ्या साखरेबद्दल बोलूया. बऱ्याचदा लोक विचार करतात की जर ते थोडी साखर खाल्ले तर काय होईल, पण सत्य हे आहे की पांढरी साखर हे साखरेच्या रुग्णांसाठी विष आहे. रक्तातील साखरेचे नुकसान अचानक वाढते, इन्सुलिनवर दबाव असतो, थकवा, चक्कर येणे, घाम येणे, साखर बऱ्याच काळापासून नियंत्रणाबाहेर जाणे. चहा, कॉफी, मिठाई, बिस्किटे, गोड पेये या सर्वांमध्ये लपलेली साखर असते. काय करावे? साखर पूर्णपणे टाळा. जर तुम्हाला गोड हवे असेल तर डॉक्टरांना विचारून मर्यादित प्रमाणात गूळ घ्या किंवा गोडाशिवाय पिण्याची सवय लावा. क्रमांक दोन, पांढरा तांदूळ. मित्रांनो, पांढरा भात हे भारतात सर्वाधिक खाल्ले जाणारे अन्न आहे आणि मधुमेहाच्या रुग्णांसाठी सर्वात हानिकारक आहे. धोकादायक का आहे? यात उच्च ग्लायसेमिक निर्देशांक आहे. खाल्ल्यानंतर तीस ते चाळीस मिनिटात साखर झपाट्याने वाढते, पोट लवकर भरत नाही. मधुमेहाच्या रुग्णांसाठी रात्री भात खाणे विशेषतः धोकादायक आहे. मर्यादित प्रमाणात पण मर्यादित प्रमाणात बार्ली, बाजरी, काडो, सांबा किंवा भाकरी असलेला तपकिरी तांदूळ हा उत्तम पर्याय आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नंबर तीन, पिठापासून बनवलेल्या वस्तू.
मैदा म्हणजे भाकरी, biscuit, cake, pizza, samosa, noodles या गोष्टी सहजपणे दिसतील, पण शरीरात जाण्याने थेट साखर वाढते. रक्तातील साखरेचे नुकसान झपाट्याने वाढते. लठ्ठपणा वाढत आहे. पोटाची चरबी, इन्सुलिन प्रतिरोधकता वाढते. लक्षात ठेवा की जर वस्तू पांढरी, मऊ आणि पाकिटात असेल तर ती साखरेच्या रुग्णांसाठी योग्य नाही. क्रमांक चार, बटाटा म्हणजे बटाटा. जेव्हा आपण बटाट्याचे नाव घेतो तेव्हा अनेकांना धक्का बसतो, पण सत्य हे आहे की बटाटे साखरेच्या रुग्णांसाठी सुरक्षित नाही, कारण त्यात भरपूर प्रमाणात कर्बोदके असतात. ते लगेच ग्लुकोजमध्ये रूपांतरित होते. उकळलेला भात सर्व प्रकारच्या साखरेची वाढ करतो. विशेषतः बटाट्याच्या भाज्या, बटाट्याचे पराठे, बटाट्याचे चिप्स साखर आकाशापर्यंत घेऊन जातात. भोपळा, टरबूज, टिंडा, भेंडी हे पर्याय आहेत. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पाचवा क्रमांक, गोड फळे. गोड फळे मिळवा. फळे आरोग्यासाठी फायदेशीर असतात, पण मधुमेहाच्या रुग्णांसाठी सर्व फळे चांगली नसतात. हे फळ काळजीपूर्वक खा किंवा अजिबात खाऊ नका. केळी, आंबा, चिक्कू, द्राक्षे, लिची यासारखी फळे नैसर्गिक साखरेने समृद्ध असतात. सुरक्षित फळे मर्यादित प्रमाणात सफरचंद, पपई, नाशपाती, पेरू, बेरीज सर्वोत्तम आहेत. तसेच मर्यादित प्रमाणात फळे खा. रस आणि शीतपेयांचे सहावे पाकीट. मित्रांनो, बऱ्याचदा लोकांना वाटते की रस आरोग्यासाठी चांगला असतो, परंतु पॅक केलेला रस हा साखरेच्या रुग्णांचा सर्वात मोठा शत्रू असतो. फायबर हे सत्य नाही, केवळ पाणी उपलब्ध आहे. रक्तातील साखरेची पातळी लगेच वाढते. इन्सुलिन स्पाइक आहे. थंड पेय हे फक्त एक गोड विष आहे. साधे पाणी, लिंबू पाणी, साखर नसलेले पाणी, ताक, नारळाचे पाणी हे चांगले पर्याय आहेत. क्रमांक सात, तळलेले, भाजलेले आणि फास्ट फूड. संपूर्ण कचोरी, पकोडे, चिप्स, बर्गर या सर्व गोष्टी साखरेच्या नियंत्रणाबाहेर नेतात. नुकसान: रक्तातील साखर वाढते, कोलेस्ट्रॉल वाढते. मधुमेहाच्या रुग्णांमध्ये हृदयविकाराचा झटका, पायांमध्ये कळकळ, पाय कापण्याचा धोका देखील उद्भवू शकतो, जर अन्न चांगले नसेल तर.
या पानावर लाईक, कमेंट, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. बोनस टिपा खूप महत्त्वाच्या आहेत. दररोज तीस मिनिटे चालवा. रात्रीचे जेवण हलकेच घ्या. तुमची औषधे वेळेवर घ्या. दर तीन महिन्यांनी एच बी ए वन सीची चाचणी करून घ्या. तणाव कमी करा. मित्रांनो, आजपासून जर तुम्ही जेवायला सुरुवात केलीत तर येणाऱ्या काळात डोळे सुरक्षित राहतील, मूत्रपिंड वाचतील, पाय मजबूत होतील. पण जर तुम्ही निष्काळजी असाल तर नुकसान हळूहळू आणि शांत होईल. आजचा हा व्हिडिओ प्रत्येक साखरेच्या रुग्णासाठी आणि त्याच्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण मधुमेह हा असा आजार आहे जो एकदम जोरात त्रास देत नाही, तर हळूहळू शरीर आतून खराब करत जातो. आणि जेव्हा आपल्याला रिपोर्टमध्ये साखर खूप वाढलेली दिसते तेव्हा तोपर्यंत डोळे, मूत्रपिंडे, पाय, हृदय आणि नसांचे मोठे नुकसान झालेले असते. म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे खूप गरजेचे आहे. जर तुम्हाला तुमची साखर नियंत्रणात ठेवायची असेल, औषधांचे प्रमाण कमी करायचे असेल, डोळ्यांची दृष्टी सुरक्षित ठेवायची असेल, मूत्रपिंड वाचवायचे असतील आणि पायांमध्ये जळजळ, सुन्नपणा, जखमा होऊ नयेत असे वाटत असेल तर आज सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, मधुमेह म्हणजे फक्त गोड खाणे थांबवणे एवढाच विषय नाही. मधुमेह म्हणजे संपूर्ण जीवनशैली बदलण्याचा विषय आहे. आपण जे खातो, जे पितो, ज्या वेळेला खातो, ज्या पद्धतीने खातो, किती चालतो, किती झोपतो, किती तणाव घेतो, या सगळ्या गोष्टी थेट रक्तातील साखरेवर परिणाम करतात. अनेक लोक म्हणतात आम्ही गोड खात नाही, तरी साखर वाढते. कारण साखर वाढवणाऱ्या गोष्टी फक्त गोड नसतात, तर त्या साध्या दिसणाऱ्या पण आतून धोकादायक असतात. सर्वात आधी आपण पांढऱ्या साखरेबद्दल बोलूया. पांढरी साखर ही मधुमेहाच्या रुग्णांसाठी विषासारखी आहे. थोडी चालेल असा विचार करू नका, कारण प्रत्येक चमचा साखर इन्सुलिनवर अतिरिक्त ताण टाकतो. चहा, कॉफी, मिठाई, बिस्किटे, शीतपेये यामध्ये लपलेली साखर असते आणि ही साखर लगेच रक्तात जाते. त्यामुळे साखर अचानक वाढते, थकवा येतो, घाम येतो, चक्कर येते आणि दीर्घकाळ साखर नियंत्रणाबाहेर जाते. म्हणून शक्य असेल तर साखर पूर्ण बंद करा. गोडाची सवय हळूहळू कमी करा. डॉक्टरांच्या सल्ल्यानेच गूळ किंवा पर्याय वापरा. त्यानंतर येतो पांढरा तांदूळ, जो भारतात सर्वाधिक खाल्ला जातो, पण मधुमेहाच्या रुग्णांसाठी सर्वात धोकादायक आहे.
पांढऱ्या भाताचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त असतो, म्हणजे खाल्ल्यानंतर थोड्याच वेळात साखर झपाट्याने वाढते. विशेषतः रात्री भात खाणे खूप धोकादायक आहे, कारण झोपेत साखर जळत नाही, त्यामुळे ती रक्तातच राहते. म्हणून भात शक्यतो टाळा किंवा फारच मर्यादित घ्या आणि त्याऐवजी ज्वारी, बाजरी, नाचणी, भाकरी, तपकिरी तांदूळ हे पर्याय निवडा. त्यानंतर मैद्यापासून बनवलेल्या सर्व वस्तू जसे की बिस्किटे, केक, पिझ्झा, समोसे, नूडल्स या गोष्टी दिसायला साध्या वाटतात, पण शरीरात गेल्यावर थेट साखरेत रूपांतर होतात. त्यामुळे पोटाची चरबी वाढते, इन्सुलिन रेसिस्टन्स वाढतो आणि साखर कायम वाढलेली राहते. लक्षात ठेवा, जे अन्न पांढरे, मऊ आणि पाकिटात आहे ते साखरेच्या रुग्णासाठी धोक्याची घंटा आहे. पुढे आपण बटाट्याच्या बद्दल बोलूया. बरेच लोक म्हणतात उकडलेला बटाटा चालतो, पण सत्य हे आहे की बटाटा कोणत्याही स्वरूपात साखर वाढवतो, कारण त्यात कर्बोदके खूप जास्त असतात. बटाट्याची भाजी, पराठा, चिप्स हे तर साखर अक्षरशः आकाशाला नेणारे पदार्थ आहे. म्हणून बटाट्याऐवजी भेंडी, कारले, दुधी भोपळा, टिंडा, दोडका या भाज्या खा. त्यानंतर गोड फळांचा विषय येतो. फळे आरोग्यासाठी चांगली असतात, पण सर्व फळे मधुमेहासाठी सुरक्षित नसतात. केळी, आंबा, चिकू, द्राक्षे, लिची यामध्ये नैसर्गिक साखर खूप असते, त्यामुळे ती साखर वाढवतात. सुरक्षित फळेही मर्यादित प्रमाणातच खा, जसे सफरचंद, पेरू, पपई, नाशपाती, बेरीज. आणि लक्षात ठेवा, फळांचा रस कधीही पिऊ नका, कारण रसामध्ये फायबर नसते, फक्त साखर राहते. पुढचा मोठा धोका म्हणजे पॅकबंद ज्यूस आणि थंड पेये. अनेक लोकांना वाटते ज्यूस आरोग्यासाठी चांगला असतो, पण पॅकबंद ज्यूस म्हणजे साखरेचे पाणी आहे. हे प्यायल्यावर साखर लगेच वाढते, इन्सुलिन स्पाईक होतो आणि शरीरावर ताण येतो. त्यामुळे साधे पाणी, ताक, साखर न घातलेले लिंबू पाणी, मर्यादित नारळ पाणी हेच योग्य पर्याय आहेत. पुढे येतात तळलेले आणि फास्ट फूड. पकोडे, कचोरी, बर्गर्स, चिप्स हे पदार्थ साखर तर वाढवतातच, पण कोलेस्ट्रॉलही वाढवतात आणि त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांना हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका अनेक पटीने वाढतो.
पायांमध्ये जळजळ, सुन्नपणा, जखमा न भरणे हे सगळे याच चुकीच्या आहारामुळे होते. आता मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की फक्त काय टाळायचे ते नाही, तर काय खायचे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. पालेभाज्या, डाळी, कडधान्ये, सलाड, योग्य प्रमाणात चपाती, घरचे साधे अन्न हे साखर नियंत्रणात ठेवायला मदत करते. जेवताना पोट पूर्ण भरू नका, थोडी भूक ठेवा. रात्रीचे जेवण हलके घ्या आणि लवकर घ्या. दररोज किमान तीस मिनिटे चालणे हा साखरेवरचा सर्वोत्तम उपाय आहे. औषधांपेक्षा चालणे जास्त प्रभावी आहे. तणाव कमी करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.